नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासमोर शासकीय कर्मचाऱ्यांची टंचाई या विषयावरती एक 3 मिनिट बोलणार आहे. माझी अपेक्षा आहे की आपण माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहाल. मित्रांनो, आजच UGCचे सचिव प्राध्यापक जोशी यांनी सांगितलं की शिक्षण क्षेत्रामध्ये प्राध्यापकांची टंचाई वाढली आहे. आजपर्यंत आपण पाण्याची टंचाई अनुभवली, चारा टंचाई अनुभवली, वेगवेगळ्या प्रकारची अन्न टंचाई आपण अनुभवली, परंतु आज लोकमत या वर्तमानपत्रामध्ये प्राध्यापकांची टंचाई असा शब्द आहे. मी तो अधोरेखित करतो, अंडरलाईन करतो आणि त्याविषयी माझं व्यक्तिगत मत असं आहे की केवळ प्राध्यापकांचीच टंचाई या देशामध्ये नाही, तर एकूणच शासकीय कर्मचाऱ्यांची टंचाई निर्माण झालेली आहे. ही परिस्थिती गेल्या 10-15 वर्षापासून आहे. 2002 पासून शासकीय सेवेमध्ये अस्थिरता आहे. ज्यावेळेस कंत्राटी भरती सुरू झाली, काल परवा क आणि ड वर्गातील पदं देखील MPSC मार्फत भरण्यात येतील असं सरकारनं जाहीर केलं. पुण्यातल्या MPSCचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी त्याचं स्वागत केलं. परंतु माझा ह्याच्या अगोदर एक व्हिडिओ मी केलेला आहे लोकसभेच्या निवडणुकीच्या, की राहुल गांधींनी लोकसभेच्या एका प्रचारसभेमध्ये बिहारमध्ये जाहीर सभेत सांगितलं की या देशात 38 लाख नोकऱ्या रिक्त आहेत, त्या भरण्यात याव्यात केंद्र सरकारच्या मार्फत किंवा सगळ्या राज्य सरकारांच्या मार्फत. राहुल गांधी यांची ही मागणी अत्यंत रास्त आहे. अशाच प्रकारचं विधान आज सकाळी 11 वाजता, आज मी 22 जुलै रोजी सोमवारी बोलतोय, संध्याकाळी 8 वाजता, सकाळी 11:30 वाजता राहुल गांधींनी लोकसभेमध्ये सांगितलं आपल्या भाषणामध्ये की जर आपल्याकडे पैसा असेल तर भारतामध्ये कोणतीही परीक्षा पास होता येते. संसदेच्या विरोधी पक्षनेत्यांनी केलेलं हे भाषण आहे. मित्रांनो, आज मोदी सरकार आहे म्हणून राहुल गांधींनी हे बोललं म्हणून आपण नाराज होणं किंवा समाधान व्यक्त करणं एवढ्यापुरता हा विषय नाही. ही परिस्थिती अनेक वर्षापासूनची आहे. सरकार भाजपचं आहे की काँग्रेसचं आहे याच्यापेक्षा या देशामध्ये ज्या जागा रिक्त आहेत त्या रिक्त जागावर बेरोजगार तरुणांना नोकरी दिली पाहिजे. नोकरी देणं हा सरकारचं कर्तव्य आहे आणि नोकरी मागणं हा बेरोजगाराचा कर्तव्य आहे. ही कर्तव्याची पूर्ती झाली पाहिजे. मी म्हणतो 38 लाख नव्हे तर 50 लाख नोकऱ्या देखील आज उत्पन्न झाल्या पाहिजेत. एवढा मोठा देश आहे, एवढी मोठी लोकसंख्या आहे, एवढे मोठी महाविद्यालय आहेत. हजारो जर महाविद्यालय असतील तर शेकडो नोकऱ्या असल्याच पाहिजेत. ज्या तुम्ही शासकीय कार्यालयात जाल त्या शासकीय कार्यालयामध्ये 50% पदं रिक्त आहेत, वरिष्ठ अधिकाऱ्यांची पदं रिक्त आहेत. क्लास 1च्या एका अधिकाऱ्याकडे 3-3 जिल्ह्याचा पदभार आहे महाराष्ट्रामध्ये. महामंडळाची पदं तर एका अधिकाऱ्याकडे 5 महामंडळ आहेत. आठवड्याचे कामाचे दिवस 7 पैकी 5 आहेत, 2 सुट्ट्या आहेत. आणि जर एका अधिकाऱ्याकडे 5 दिवसाचं जिल्ह्याचा चार्ज असेल तर एका जिल्ह्यावरून दुसऱ्या जिल्ह्यात जाईपर्यंत त्याला किती वेळ लागणार आहे आणि त्यानं काम काय करणार आहे? मित्रांनो, ही खूप गंभीर गोष्ट आहे. सरकारनं लाडकी बहीण लाडका भाऊ करण्यापेक्षा अगोदर लाडका बेरोजगार केला पाहिजे. जवळ प्रचंड बेकारी आहे सध्या. या बेकारीवर उत्तर काढण्याचं दायित्व केवळ आणि केवळ सरकारचं आहे. नोकर भरतीसाठी स्वतंत्र महामंडळ झालं पाहिजे, नोकर भरतीसाठी स्वतंत्र यंत्रणा असली पाहिजे, ती भ्रष्ट असली नाही पाहिजे. राहुल गांधींच्या आजच्या बोलण्याचं तथ्य की तुमच्याजवळ जर पैसे असतील तर तुम्ही डिग्री सहजपणे मिळवू शकता, हे विधान आपल्यालाच आरशात बघण्यासाठी बघायला लावणार आहे. म्हणजे ज्याच्याकडे पैसा आहे त्याने डिग्र्या घ्यायच्या, विकत विकत डिग्र्या घ्यायच्या आणि गुणवंत विद्यार्थी रात्रंदिवस अभ्यास करून जर त्यांना नोकरीची संधी मिळत नसेल तर मग ही दिशाभूल आहे या बेरोजगाराशी, गुणवंताशी आणि एकूणच देशाशी. नोकर भरती हा अत्यंत आवश्यक विषय आहे. कोणत्याही पक्षाचा आमदार खासदार असेल, प्रत्येकाने या प्रश्नासाठी रेटा निर्माण करण्याची गरज आहे. कारण 50 लाख नोकऱ्या देणं म्हणजे 50 लाख कुटुंबांना स्थिर करणं आहे. आणि पगाराच्या मर्यादा देखील राहिल्या पाहिजे. किमान वेतन आणि कमाल वेतन याच्या संदर्भात देखील फेरविचार झाला पाहिजे. जगण्यासाठी काय लागतं, एखाद्या व्यक्तीला किती प्रॉपर्टी घेता यावी याच्यासाठी देखील धोरणात्मक निर्णय असला पाहिजे.
बेरोजगारी दूर करणं अत्यंत अत्यंत गरजेचं आहे. आज UGCनं सांगितलं की प्राध्यापकांची टंचाई आहे. स्वतः कलेक्टरच्या हाताखाली कंत्राटी लोक काम करतायत सगळ्या जिल्ह्यात. एवढं वास्तव असताना शासनामध्ये देखील सांगतात लोक, आम्ही रिक्षा चालवून मुख्यमंत्री झालो, आम्ही अमुक करून चहा घेऊन विकून पंतप्रधान झालो. मग ह्या नोकर भरतीकडे बघण्याची जबाबदारी कोणाची आहे? तुम्ही एवढ्या सामान्य कुटुंबातून गेलात, तुम्हाला सगळ्या इतरांपेक्षा लवकर कळलं पाहिजे की बेरोजगारी दूर करण्यासाठी नोकऱ्या भरती झाली पाहिजे. एका बाजूला विक्रमी संख्येनं रस्ते बांधले जातात, दुसऱ्या बाजूला नोकऱ्या देण्यासाठी पैसा नाही म्हणून सांगितलं जातं. नोकऱ्या दिल्याच पाहिजेत, पेन्शन दिलीच पाहिजे. आज सरकारनं दुसरा एक निर्णय घेतला जुनी पेन्शन योजनेच्या अनुषंगानं पेन्शन दिलीच पाहिजे कर्मचाऱ्याला. ज्या संविधानामध्ये समाविष्ट आहे, संविधानाला धरून आपण कारभार करतो, कामकाज करतो, त्या संविधानानं आपल्याला पेन्शन मंजूर केलेली आहे. त्यामुळे सरकारने देखील बिनदिक्कत ती मंजूर केली पाहिजे. पेन्शन योजनेसाठी लागणारा पैसा सरकारनं उभा केला पाहिजे. अन्य अडचणी सांगणं टाळलं पाहिजे. पेन्शन योजना देखील मिळाली पाहिजे आणि नोकर भरती देखील झाली पाहिजे. हा देशासमोर खूप मोठा प्रश्न आहे. प्रश्न सोडवण्यासाठी सरकार असेल तर आम्हाला प्रत्येकाला नोकरी दिली गेली पाहिजे आणि एवढी कुटुंब अस्थिर असतील त्यांना स्थिर करण्याचा प्रयत्न सरकारनं नक्की केला पाहिजे. धन्यवाद.